हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत पेरूची भाजी. तर बाजारामध्ये बघा असे लाल किंवा गुलाबी कलरचे असे पेरू मिळतात, पांढरेसुद्धा मिळतात, पण आजकाल बाजारात जास्ती करून गुलाबी पेरू यायला लागलेले आहेत. तरी पेरू काही वेळेस चांगले पण निघतात आणि काही वेळेस बेचवसुद्धा निघतात. तर असे छान पिकलेले पेरू घ्यायचे, त्याची आपण आज भाजी बघणार आहोत. अतिशय चविष्ट आणि गोड आंबट चवीची अशी भाजी खूप छान बनते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. जर जेवणाची लज्जत वाढवायची असेल तर तुम्ही साईडला ही भाजी नक्कीच बनवू शकता, कारण की ही भाजी तोंडी लावण्यासाठी खूप चविष्ट अशी लागते, गोड आंबट लागते, त्यामुळे सर्वांनाच आवडते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पिकलेले पेरू घेतलेले आहेत. तर हे पेरू गुलाबी आहेत आतमधून. आता हे पेरू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याचे फोडी करून घ्यायच्यात. पेरूच्या तर दोन जाती आहेत, एक म्हणजे गुलाबी गर असतो आणि दुसरं म्हणजे पांढरा गर असतो. तर पांढऱ्या गरावाल्या पेरूची पण तुम्ही भाजी नक्कीच बनवू शकतात, खूप छानच बनते, कारण हे दोन्ही पेरू खूप चविष्ट आणि गोड असतात. अनेक पक्षी पेरू आवडीने खातात. आवळ्याच्या खालोखाल भरपूर प्रमाणामध्ये क जीवनसत्व देणारे हे फळ आहे. नियमित पेरू खाल्ल्याने शरीरामध्ये लोहाची कमतरता भासत नाही. तसेच पेरू फळाचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. पेरूची चव वर्षभर घ्यायची असेल तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला पेरू खाल्लाच पाहिजे, भाजीच्या स्वरूपामध्ये किंवा लोणच्याच्या स्वरूपात किंवा जामच्या स्वरूपामध्ये. तर बद्धकोष्ठतेच्या समस्येवरती पेरू खाणे खूप फायद्याचे ठरते. त्यासाठी सकाळच्या वेळी उपाशीपोटी पिकलेला पेरू खावा. फ्रेंड्स, मी ते पेरूच्या फोडी करून घेत आहे. जर तुम्हाला बिया नको असेल तुम्ही त्या बिया काढू शकतात, कारण कारण काय होतं की काही वेळेस दाताखाली या बिया येऊन भाजीची जी मजा आहे ती जाते. त्यामुळे मी पेरूतल्या बियासुद्धा काढून घेत आहे. आता इथे आपण पेरूच्या मस्तपैकी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आहे. इथे माझी पळी छोटी असल्यामुळे इथे मी चार पळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण जिरं मोहरी घालायची आहे. लहान बालके, गर्भवती स्त्रिया किंवा अशक्त स्त्रिया, कृश व्यक्ती यांनी पेरूचे नियमित सेवन केले पाहिजे. यामधील जीवनसत्व क आणि इतर पौष्टिक घटकांमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते, तसेच शरीर सुदृढ व मजबूत बनते. आता आपण तेलामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची छान कवळी पानं घ्यायची आहेत, ती याला बारीक हाताने सोडून घ्यायची आहेत. आता आपण तेलामध्ये हिंग घातलेला आहे आणि आता आपण हळद, तिखट आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला गरम मसाला स्किप करायचा असेल तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही धणे पावडरसुद्धा वापरू शकतात. आता आपण तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये आपण पेरूच्या फोडी घालत आहोत. भाजी बनवता बनवता मी तुम्हाला पेरूचे गुणधर्म देखील सांगत आहे. गर्भवती महिलांसाठी पेरू खाणे चांगले असते. गर्भवती स्त्रियांना उलटी, मळमळ असा त्रास होतो, त्यासाठी पेरूचं सरबत थोड्या थोड्या अंतराने पीत राहायला पाहिजे, आराम मिळतो. तसेच तोंडात जर रुची नसेल तर त्यांनीसुद्धा पेरू खाल्लाच पाहिजे आणि त्यामुळे काय होतं की भूक देखील वाढते.
कारण पेरूमध्ये ऐंशी टक्के पाणी असते. हेच पाणी त्वचेतील ओलावा कायम ठेवण्यासही मदत करते. पेरू रसामध्ये संत्र्यापेक्षा चार पट जास्त प्रमाणात जीवनसत्व क असते. पेरू पाचक आणि नैसर्गिक रेचक म्हणून उत्तम कार्य करते. अशा प्रकारे आपले पेरूचे गुणधर्म आहेत. आता आपण या भाजीला छानपैकी फोडणी दिलेली आहे. तिला आपण छान तडका मारून तिला परतवून घेतलेली आहे. दोन मिनटं छान परतवून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर त्याला पुन्हा आपण तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता आपण साधं मीठ तर चवीनुसार टाकलेलंच आहे, त्याबरोबरच आपण इथे काळा मीठसुद्धा टाकणार आहोत. काळ्या मिठाने पेरूला खूप छान चव येते, खूप चविष्ट आणि चटपटीत अशी चव लागते. त्यामुळेच काळा मीठसुद्धा अगदी थोडंसंच घालायचं आहे. आता इथं पुन्हा आपण या भाजी परतवून घेत आहोत. पेरूच्या सालीमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंटसोबत इतर पौष्टिक घटकांचा समावेश असतो, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. आता पेरूच्या भाजीमध्ये आपण पाव वाटीभर गूळ घातलेला आहे. तो गूळ चांगला चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन तो विरघळतो भाजीमध्ये. पेरूचं प्रमाण मी तुम्हाला सांगायला विसरलेली आहे. इथं जवळपास मी अर्धा किलो पेरू घेतलेले आहेत. तर अर्धा किलो पेरूसाठी आपण इथे पाव वाटीभर गूळ घातलेला आहे आणि अर्थात तुमच्या चवीनुसार सुद्धा आहे. तुम्हाला गोड कसं लागतं, काय लागतं त्या अनुषंगाने तुम्ही गूळ वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता या ठिकाणी मी चमचाभर चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामध्ये बघा धणे जिरे पावडर असते, काळे मिरे असतात, त्यामुळे मी तो एक चमचाभर घातलेला आहे. त्यामुळे सुद्धा आपली भाजी खूप छान चविष्ट आणि चटपटीत अशी बनणार आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतात. तर तुम्ही आता बघू शकता की ह्यामध्ये गुळाचं पाणी किती छान सुटलेलं आहे. बघा, पेरूमध्ये ऐंशी टक्के पाणी असतं आणि थोडंसं गुळाला ते पाणी सुटलेलं आहे. त्याचं ओलाव्यामुळेच गुळाला पाणी सुटलेलं आहे आणि किती छान रस तयार झालेला आहे भाजीला. आणि ही भाजी मंद आचेवर शिजवायची आहे. मंद आचेवर शिजवल्यामुळे गूळ हा विरघळायला थोडी मदत मिळते. जर थोडेसे खडे असेल गुळाचे ते सुद्धा पटकन विरघळतात. तुम्ही बघू शकता आता छानपैकी गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि रस्सेदार अशी भाजी बनलेली आहे. परंतु अजून पेरू शिजलेले नाही आहे, तर अजून आपण पाच मिनटं झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी बघूया की आपले पेरू शिजले की नाही. वाव, खूपच सुंदर अशी आगळी वेगळी भाजी बनलेली आहे ना फ्रेंड्स, काय सांगू. सुगंधसुद्धा खूप छान दरवळलेला आहे घरामध्ये गुळाचा, त्यानंतर मसाल्याचा. तर खूप छान ही भाजी बनते. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर काही शंका असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे विचारा, तुम्हाला नक्कीच मी रिप्लाय करेल. आता ही भाजी बघा बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण खालून गॅस बंद करून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आहे त्या टेम्परेचरवरती ती भाजी छान मऊसर होऊन जाते. आता ही भाजी मी कढईतून एका छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. बघा तुम्ही हिचा कलर, हिचा टेक्स्चर, त्या फोडीसुद्धा किती छान दिसत आहे बघा. तर अशी छान ही भाजी तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात. घरात जर कोणी पाहुणे आले असेल तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी बनवा, नक्कीच तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. याआधीसुद्धा मी बऱ्याच भाज्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर प्लीज व्हिडिओ नक्की बघा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.